नमस्कार, स्वागत आहे आपलं नोकरी जाहिरात कट्टा चॅनेलमध्ये. आज पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन रिक्रुटमेंट. आघारकर संशोधन संस्था पुणे भरती यातर्फे काही पदांसाठी भरती निघालेली आहे. ही जी भरती आहे ती वॉक इन इंटरव्ह्यू आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख चार नऊ दोन हजार पंचवीस आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला पाहूया आपण संपूर्ण डिटेल्स माहिती. पोस्ट असिस्टंट, प्रोजेक्ट असिस्टंट या प पदासाठी ही वॅकन्सी निघालेली आहे. स्टायपंड आहे वीस हजार plus H R A. Age limit पन्नास इयर्स आहे. म्हणजे प्रोजेक्ट असिस्टंट हे जी पोस्ट आहे ती max A R I sponsor project in nano bioscience and bioenergy group of in in this institute ह्याच्या अंडर ही पोस्ट आहे. पोस्ट नेम प्रोजेक्ट असिस्टंट या पदासाठी qualification bachelor's degree in microbiology and biotechnology from a recognised university or equivalent हे क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे. ॲप्लिकेशन फी ही ऑनलाईन भरायची आहे. शंभर रुपये फी आहे, एक्सेप्ट एस सी, एस टी, दिव्यांग वुमन कॅन्डिडेट्स वगळता बाकीच्या कॅटेगरीतील उमेदवारांसाठी शंभर रुपये फी आहे. ही fee W W dot online S B I dot S B I slash S B I collect या वेबसाईटवर जाऊन ही ॲप्लिकेशन फी पे करायची आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. निवड प्रक्रिया इंटरव्ह्यू थ्रू निवड प्रक निवड केली जाणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख चार नऊ दोन हजार पंचवीस आहे. ॲप्लिकेशन लिंक ही W W dot A R I job dot our lib dot com या वेबसाईट ही लिंक ॲप्लिकेशन फॉर्म भरायचे आहे ह्या लिंकवर जाऊन. तसेच अधिकृत जी वेबसाईट आहे ती W W dot A R I Pune dot O R G या वेबसाईटवरून ही जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ही जी आपण पी डी एफ आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून देण्यात येणार आहे. चला भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा चॅनेल. Thank you.